आपण पाहूयात लो बीम आणि हाय बीमचे लाईटचं जे हे आहे, तर ते मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करतो आज. तर पुढचं पाहूयात आपण आता. ही लाईट आहे लो बीमची. लो बीममध्ये तुम्हाला रस्ता दिसतो, बरोबर. आता हे हाय बीमची लागली, आता रस्ता दिसतोय का? नाही दिसत. तर असंच होतं, ज्यावेळेस तुम्ही लो बीम लावता रस्ता दिसायला चालू होतो, आणि ज्यावेळेस आता ही 5ची लावली दोन्ही दिसतोय. तर आता हाय बीमची लावली, हाय बीम लावल्याच्या नंतर काय दिसतंय तुम्हाला? रस्ता नाही दिसत, समोरचा दिसतोय, बरोबर, दूरचं दिसतंय. तर शक्यतो कोणता वापरला पाहिजे मग आपण? तर आपण वापरला पाहिजे खाली रस्ता पाहायचा आहे आपल्याला, आपल्याला काही वरचं नाही पाहिजे ना गोष्ट, अशी लाईट पाहिजे लो बीमवरती. तर शक्यतो असंच गाडी चालवा जा लो बीमवरती. या ज्या चायना लाईट आहेत ना, या लोकांनी लावल्या नाही पाहिजे. या चायना लाईट लावल्यामुळं खरंच किती नुकसान होऊ शकतंय. आता समोर दिसतच नाही, कधी कधी ह्या लाईट्स एवढ्या चमकतात डोळ्यावरती, समोर पाहूच पण शकत नाही, तरी लोक लावतात, ते कशामुळं काय माहिती. आता हे <clears throat> ह्या बलेनोवाल्या भावानं आता काय आवश्यकता काय आहे बघा. आता रोड सिटीमधला आहे, एकदम बिझी रोड आहे. तुम्ही बिझी रोडवरती काय असं पाहणार आहेत की तुम्ही एवढं हाय बीमवरती चालवताय गाडी, पाठीमागून गाडी. आता हे पाठीमागचं कॅमेरा आहे, रिअर कॅमेऱ्याचं फुटेज. तर एवढं हाय बीम, आता एवढे जोड, मला म्हणजे अक्षरशः माझ्या डोळ्याला त्रास होत होता समोर. साईडच्या मिररमधून माझ्या डोळ्यावरती चमकत होतं, परत मिडल मिररवरती, म्हणजे पूर्ण समोर असं हे होत होतं की एवढं काय आवश्यकता काय तुम्हाला, एवढे गाडी तुम्ही गाडी चालवता एवढं समोर. आता इथं पण त्यानं थांबल्यास पण लो बीम केली नाही, असं वाटत होतं खाली उतरावं, एक दांडकं घेऊन लाईट्स फोडून टाकावेत, पण ते कसं आहे आपल्या अगेन्स्ट आहे ते, आपण नाही करू शकत. आणि शक्यतो ते करायलाच पाहिजे लोकांनी. एवढे अक्कल जर नसेल तर गाडी कशाला चालवता तुम्ही? आता हे किती एकदम हे थोडंसं तरी विचार करायला पाहिजे लोकांचा की बाबा समोरच्याला काय त्रास होत असेल आपल्यामुळं. एवढा जर विचार करत नसाल तर तुम्ही माणूस आहेत का नाही हाच प्रश्न पडतो मला तर. कमीत कमी लोकांच्या डोळ्यावरती चमकतंय, डोळ्या लोकांना दिसणार नाही समोरच्या. हा तुम्ही हायबीमचा उपयोग करा ना, जिथं हायबीमचा उपयोग आहे तिथं. एक तर व्हाईट कलरचे बल्ब लावलेत, त्याच्यातून पुन्हा त्याला हायबीमवरती चालवतोय, म्हणजे काय माणुसकी कुठं तरी थोडीशी तरी आहे की नाही हाच प्रश्न पडतो मला तर अशा लोकांना कधी कधी पाहिलं. आता हा किती दिवस असं चालणार आहे काय माहिती, एका दिवशी घुसेल कोणाच्या खाली मग कळेल. अरे पण समोरून येणारा तुम्हाला ह्या पाठीमागं जायच्या पाठीमागे एक जण आहे. आता इथं बघा तो अप्पर डिप्पर देतो, पण म्हणजे त्याला मी अक्षरशः लिटरली मी हा जाणून बुजून कमी केलं होता स्पीड. आपण स्पीड कमी केला की यांना त्रास होतो, यांना त्रास झाला की हे साईडने निघून जातात. मग आपण त्याच्यासाठी स्पीड कमी करायचा, आपला त्रास वाचवायचा असेल तर आपली स्पीड कमी करा, ऑटोमॅटिक हे साईडने निघून जातात मग.